TV9च्या सगळ्या प्रेक्षकांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज जागतिक महिला दिन साजरा केला जातोय. असं एकही क्षेत्र नाही ज्यामध्ये महिलांनी आपली छाप पाडलेली नाही. महिलांच्या हक्काचं रक्षण, स्त्री सन्मानतेच्या दृष्टीनं जागतिक महिला दिन जो आहे तो साजरा केला जातो. महिलांच्या हक्काचं रक्षण आणि स्त्री पुरुष समानता या दृष्टीनं जागतिक महिला दिनाला एक विशेष महत्व आहे. त्यामुळेच महिला सन्मानार्थ विविध ठिकाणी महिलांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दिव्यांग महिलांनी मुख्य प्रवाहामध्ये त्यांना आणण्यासाठी विवियाना मॉलमध्ये नीना फाउंडेशनच्या सहयोगानं आगळ्या वेगळ्या अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर नाशिक आणि नागपूरमध्ये महिलांसाठी बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. रॅलीमार्फत वाहतुकीच्या नियमांचं पालन करण्याचा संदेश देखील यावेळी देण्यात आला. तर वाशिममध्ये डॉक्टर महिलांसाठी महिला दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. वाशिममध्ये सुद्धा बेटी बचाव बेटी पढाव असा संदेश देण्यासाठी रॅलीचं आयोजन करण्यात आलं. तर ठाण्यामध्ये दिव्यांग महिलांनी व्हीलचेअरवरून विविध प्रतिमा सादर केल्या. पुणे मुंबई दरम्यानच्या प्रवाशांची सर्वात आवडीची रेल्वे ट्रेन म्हणजे डेक्कन क्वीन. ही रेल्वे आज महिला दिनी लेडीज क्वीन चालवत आहेत आणि यासाठी या रेल्वेमध्ये सर्व महिला कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची देखील नेमणूक रेल्वेनं केली. एका आगळ्या वेगळ्या अशा उपक्रमातून महिलांचा सन्मान करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येत आहे. डेक्कन क्वीन मध्ये राधा चलवादी या मुख्य गार्ड म्हणून आज काम पाहत आहेत, तर जयश्री कांबळे आणि श्रद्धा तांबे या लोको पायलट म्हणून आज काम पाहत आहेत. याबरोबरच तिकीट तपासणीस म्हणून सुद्धा पुणे स्टेशन विभागातील महिला काम करणार आहेत. डेक्कन क्वीन मध्ये असणाऱ्या पुरुष पोलिसांच्या जागी सुद्धा आज रेल्वे पोलीस फोर्सची कामही महिला पाहत आहेत.
गेली 7 वर्ष आम्ही रेल्वेमध्ये सर्व्हिस करत आहोत आणि ह्या पदावरती आम्ही गेले 2 वर्ष काम करत आहोत. आणि आज महिला दिनासाठी सर्वांना माझ्यातर्फे शुभेच्छा. आणि आज महिला दिनाच्या दिवशी आम्हाला हे कार्य करायला मिळते ह्यासाठी आम्हाला खूप आनंद होत आहे. चॅलेंजेस म्हणजे खूप अलर्ट राहावं लागतं आणि लोकांची, प्रवाशांची काळजी घेत जावं लागतं, रेल्वे ट्रॅकची काळजी घ्यावी जावं लागतं. तर त्याच्यामुळे जे अलर्ट असतील आणि स्मार्ट असतील किंवा प्रेझेन्स ऑफ माइंड, एखादी अनयुजल गोष्ट तुम्ही किती शांतपणे फेस करू शकता हे ह्या कंडिशनमध्ये महत्त्वाचं असतं.
हमने आज डेक्कन क्वीन का इंजन को कपल किया. हम रोज ही करते हैं और आज स्पेशली लेडीजों ने किया है. इसके गार्ड भी लेडीज है, ड्राइवर भी लेडीज है, पॉन्ट्समैन भी का काम भी लेडीज ने ही किया है.
और ये RPF का भी लेडीज देख रही है, सभी लेडीज कर रही है।
डेक्कन क्वीनचा ड्रायव्हर पासून तर पॉइंट्समॅन पासून तर गार्ड पर्यंत टोटली वुमन म्हणजे मुली फक्त फक्त. आज आमचं काम कपलिंगचं होतं, कपलिंगचं ते कपलिंग टाकली, त्यानंतर डिटॅच करायचं होतं, ते पण काम झालेलं आहे. सगळं पूर्ण टोटल लेडीजने केलेलं आहे.
डेक्कन क्वीन ही जागतिक प्रेस्टीज ट्रेन आहे, गोल्डन ट्रेन आहे आणि तिला चालवणं म्हणजे राणीला महाराणी आज चालवते. जसं कृष्णानं महाभारतामध्ये अर्जुनाला साथ दिली त्याप्रमाणे हे करतात. महिला सुद्धा अवघड काम करू शकतात ह्याचंही नितांत उदाहरण म्हणजे ह्या आजच्या डेक्कन क्वीन चालवणाऱ्या महिला.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.